नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आता पुढील येणाऱ्या भागात आपण असं पाहणार आहोत की राकेश आणि अंजली हे हॉस्पिटलमधनं घरी येत असतात आणि राकेश अंजलीला बोलतो, अंजली, ज्यावेळेस सोनोग्राफीमध्ये डॉक्टरांनी पहिल्यांदा मला आपले बाळ दाखवले तेव्हा तो आनंद मी तुला शब्दामध्ये सांगू शकत नाही. अंजली देखील आनंदित झालेली असते आणि ती बोलते, मला तुमच्यासोबत डॉक्टरांच्या भेटीला जायचे होते आणि तुम्ही देखील अगदी वेळेमध्ये आलात. त्यानंतर आपण पाहतो अंजली ही घरामध्ये जाते व राकेश हा तिच्या मागणं सामान घेऊन येऊ लागतो आणि घरामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी नम्रता व ईश्वरीची आई देखील आलेले असतात. नम्रता व ईश्वरीची आई देखील आलेले असतात आणि त्या दोघी अंजलीला पाहिल्यानंतर ईश्वरीला बोलतात, ईश्वरी, अंजली, तुम्ही एकट्याच का गेला होतात हॉस्पिटलमध्ये? ईश्वरी, तू का सोबत गेली नाहीस? त्यावेळेस अंजली बोलते, नाही, मी एकटी गेली नव्हते, माझे मिस्टर देखील माझ्यासोबत आले होते. माझ्या मिस्टरांना पाहिलंच नसेल ना तुम्ही, तुम्हाला त्यांची ओळख करून देते. आणि त्यावेळेस आपण पाहतो ईश्वरी मात्र घाबरलेली असते आणि तेव्हा आपण पाहतो आतमध्ये राकेश आपल्या चेहऱ्याच्या समोर फुगे धरून येतो आणि अंजली ही ईश्वरीच्या आईला राकेशची ओळख करून देते आणि हे माझे मिस्टर राजेश. आणि राजेशचा चेहरा पाहिल्यानंतर नम्रता आणि आईला मात्र खूपच मोठा धक्का बसतो, कारण तो राकेश असतो. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये नम्रता व ईश्वरीची आई कशा प्रकारे राकेशला धडा शिकवणार हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेचे असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.